नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे सगळे? मस्त मजेत. कालचा जो विषय होता अं, ती लिंबाचा करणीचा वगैरे, तुम्ही म्हणचाल की योग व्हिडिओसाठी वगैरे सगळ्या गोष्टी करतोय. अं, बरेच लोक पण असेच म्हणतात कमेंट करून, पण मी त्यांना सांगतो की ज्यांना खरं वाटायचं असेल तर खरं वाटत नाही तर खोटं वाटायचं असेल तर खोटं वाटतं. काल दोन फॅन्स घरी आलते भेटायला, लेडीज होत्या. त्यांनी पण आम्हाला इथे येऊन त्यांचा एक्सपिरियन्स शेअर केला की ह्या गोष्टी सगळ्या खऱ्या असतात आणि आमच्याबरोबर असं असं झालं, असं असं होतं आहे आणि आम्ही अशा अशा ठिकाणी इलाज वगैरे केला. सगळ्या गोष्टी आम्हाला क्लिअरपैकी सांगितल्या, आम्हाला छान वाटलं, आधार भेटला थोडासा. आणि त्या व्हिडिओच्या खाली कमेंट्स अशा बऱ्याच आलत्या की ही गोष्ट आपा पंखा लावू नका, आपा आप्पा पंखा नका लावू, हां ही गोष्ट अं, अं, रियाने केली या, ही गोष्ट ताईनं केली, दाजीनं केली, कोण कोण म्हणते सागरनं केली. तर मला असं म्हणायचं आहे की यांच्यापैकी कोणीही केलेली नाही, कारण मला ह्या सगळ्यांवरती विश्वास आहे आणि घरचीच माणसं म्हणजे अं, दाजीन ताई तर किंवा सागर ह्या गोष्टी तर कधी करू शकत नाही. इतरांनी केली असेल तर ते ठीक आहे असो, पण ह्या गोष्टीचा एक परिणाम असा झाला की कालच्या कमेंट वाचून ताईने व्हिडिओ वगैरे बघितला, ताई खूप रडत होती दाजीपाशी आणि काल फोन पण केलता, तर आम्हाला समजलं की ताईला खूप वाईट वाटले आणि तिने मला सकाळी फोन पण केलता, मी तिचा काय फोन नाही उचलला. म्हणलं आता डायरेक्ट व्हिडिओ बनवा. आय तो ऐकते का?
नाही ऐकते.
हां, ताईला रडत होती, ताईला वाटलं की आता नाव घेतात ना लोक.
जगाचं काय घेणं म्हणा, आपण म्हणतोय का तिथं असलं घरातले माणूस कोण करीन का?
आता तिने मला मगाशी
बहिणीला वाटतं का भावाचं वाटलं?
नाही, मगाशी फोन केलता ताईने, मी नाही उचलला. मी तिला फोन लावणार आहे आता. म्हणलं डायरेक्ट व्हिडिओ बनवतानाच फोन लावून डायरेक्ट सगळ्या गोष्टी.
उलट त्यांचा आधार आम्हाला आहे.
जसं तिचं लगीन झालं तसं धान्य तर आम्हाला तिकूनच आहे. जेवढं शेतात रानात पिकन ना तेवढं सगळं आपल्याला त्यांच्याकडूनच आहे.
नाही नाही, ताईचं काय सुद्धा म्हणणं नाही. म्हणजे फोन लावतो एक मिनटं. ताईनं दाजीनं आम्हाला खूप सपोर्ट केला आहे. असं नाही की ते आता छोट्या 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 गोष्टीवरनं वाद वगैरे झाला आहे, त्याच्यामुळं काय नाही आहे, पण त्यांचा आम्हाला खूप आधार आहे.
लय आधार दिला त्यांना.
प्रत्येक गोष्टीचा असा आधार असतो.
हॅलो.
हॅलो,
हा बोल की.
मग अशी फोन केला होता ताई, का ग उचलला नाही फोन? म्या आंघोळ करत होतो.
केलता ते काल तू काय व्हिडिओ टाकलाय ते बघितल्या त्याच्या कमेंट.
बघितल्या कमेंट. काय आता लोक म्हणत्या म्हणणारे म्हणत्यातच, पण त्याच्यात काय आता काय खरं असतं का? म्हणजे म्हणजे लोकांनी म्हणलं म्हणून ते काय खरं झालं का?
खरं नाही झालं ते ज्ञान खरं होणं तरी कसं शक्य आहे? मनात तरी येतं का माणसाच्या ध्यानात तरी स्वप्नात तरी येईल का अरे? हा चॉईस हा.
अगं बरोबर आहे. तीच तीच गोष्ट आता आई आपा मी चर्चा करत होतो की ताई दाजी किंवा सागर असेल किंवा रिया पण नाव घेतात, म्हणजे ह्या म्हणजे कोणी करू शकत नाही.
हा. पण को- कोण कसं बाहेरच्यांचं जाऊ दे, पण घरातली मी तुझी सख्खी बहीण आहे, तुम्हाला भावासारखा नाही, मी मुलासारखा जास्त समजलाय भावापेक्षा.
माहिती आहे मला.
हा, मग ही अशी कमेंट केल्यावर ते काय मनाला किती लागतंय सांग बरं तू.
<clears throat> मला वाटलंच तुझं म्हणजे
असं असं तू म्हणजे तुझ्या जे मनात नाही ते तुझ्या पण मनात येणार बाबा, काय दाजी असं असं मला बोलत होते म्हणत होते, मग काय सा- असू शकतंय का? तुला पण वाटणारच ना.
कसं आहे, छोट्या मोठ्या गोष्टी छोट्या मोठ्या गोष्टी भांडणं छोटे मोठे होत राहतात, पण एवढं मोठं पाऊल कधी जीवनात सुद्धा उचलणार नाही मला तर माहिती आहे.
हं? जीवनात नाही स्वप्न सुद्धा उचलणार नाही.
<coughs>
कोणती बहीण अशी करू शकते भावाला?
माहिती मला बरं का, पण आता एक कमेंटमुळं तू नको टेन्शन घेऊ नको, राग राग म्हणजे हे करू.
टेन्शन नाही, असं वाटतंय ना कुठं तरी लांब निघून जावं, कायच नको, कोणच नको आपल्यापाशी.
उगं काहीतरी बोलू नको, लांब निघून जाऊन काय होणार.
जगाचं काय करायचंय तुला? जग म्हणलं म्हण काय झालं त्यांना काय तवा उच्याने जीव लावले टाळ्याला. आम्ही म्हणलोय का तुला? उलट तुझा आम्हाला किती आधार आहे.
तुम्ही नाही मग माहितीये मला, पण मनात यायला काय लागतं या.
अगं आमच्या मनात येणार सुद्धा नाही आणि तुझं नाव गोष्ट सुद्धा नाही. तुझे काय का म्हणा नाही, जगाला कळा नाही त्यांना नाही भाऊ आहे, बहीण आहे, आय आहे, बाप आहे. घरातले माणसं घरातल्या माणसाला करीन का असं?
कसं आहे
आणि हे करणं सोपं, ह्या सोप्या गोष्टी वाटतात काय?
नाही मग नाही घरात
उलट मी काय ते इथं मला टेन्शन आलंय, कोणी केलं असेल बाबा, का केलं असेल, तर आता कधी कुणाचं वाईट चितत तर नाहीच, सगळ्यांना मदत करतो, कधी कोणाला स्वतःला झळ लागून घेतो, पण कधी कुणाचं मन दुखवत नाही. मग कुणाला काय अशी गरज पडली, कशामुळे वाईटावर उठले ते काय माहिती. आणि अजून कमी करणारी ह्यांना भाऊ बहीण नाही काय, सख्या भावांना धरत नाही तर वाटतंय नीट नाटकी.
ती करीत असते खोडी म्हणून ती दुसऱ्याला म्हणते त्यांनी केलं असेल, त्यांनी केलं असेल. आपल्या जीवाला आपलं माहिती आहे, आपल्या भावाला आपण किती.
कमेंट तर करावं का? दाजींनी दाजी पुढे बसलो होतं म्हणतात गाडीत, मग दाजी तर उलट माझ्यापेक्षा तुला जास्त जीव लावतात, माहिती आहे ना तुला?
मी तर म्हणते की असलं जावं आणि असले लेकर तर आम्हाला जन्मात भेटायचं.
नाही.
बहीण भावंड आज पुत्र बहीण भावंडच कोणाच जमतंय का? पण आमची बहीण भावंड एका आईची लेकर कशी एका विचारायला राहते, एकाला काटा मला दुसरं पळत येतं, या एकाला ठेस लागली तर तिसरं पळत येतं, अशी एका मिळ्याने राहते, गोळ्या मिळ्याने.
आता हे थोडस याच्यावर नाही मन दुखलं, हे झालं बोलली तेवढंच फक्त. आणि ती पण काय असं काय बोलली हाय हे सांगितलं बाबा तुम्ही जास्त टेन्शन घेऊ नका, आमचं आम्ही हाय खंबीर. तर दुसरं काय सांगितलं?
नाही माहिती आहे, ही कसं ह्या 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 छोट्या मोठ्या गोष्टी होत राहतात, पण एवढी मोठी गोष्ट कधीच नाही होणार, माहिती आहे मला.
आपल्यातलं आपल्यातलं कोणच करणार नाही असं. आपले तू झालं, ताई झालं, दाजी झालं, असं कोणच करणार नाही.
हम्म.
सागर झालं, आपल्यातली कोण नाही करणार, ही बाहेरचंच जवळ.
आपल्यातले नाही, मला तर बाहेरच्यांवरती सुद्धा म्हणजे विश्वास नाही की करत्यान म्हणून. काय गरजच नाही ना. कधी तात्याने कोणाचं वाईट धरलंय? स्वतःला जळ बसवले, दुसऱ्यांचं चांगलं केलंय त्यांनी.
अगं नाही नाही त्यांनी त्याचं कोणाचं वाईट केलं, सगळ्याचं चांगलं केलं, पण एखाद्याला नाही बघावलं मोहर चालेल मागं वाढायचं असलं तर
मग नाही ना करावं तसं.
हं.
माणूस कसा आहे ते तरी बघावं ना.
नाही करावं
समोरचा माणूस कसा आहे बाबा, आपण काय करतोय या.
नाही नाही करावं, पण त्यांनी केलं, आता काय करायचं बघ. आता उद्या देवाला जायचं, कोण कोणाचं नाव निघतंय कोणाचं नाही, कोण कोण काय म्हणतंय काय नाही बघ. आता उद्याच्या निघणच आहे तिथं काय निघतंय काय नाही. ज
कुणाचं निघू नाही निघू, तुम्ही सुखी राहावा ना, आम्हाला राहू द्या म्हणावं. काय कुणाला मागायला येत नाही आम्ही, काय कुणाला ताप देत नाही.
मग काय आपण काय कोणा कुणा
तुमचं तुम्ही तुमच्या कष्टाने करा, मोठं व्हा. दुसरे चालले चांगलं, त्यांचं का ते बघव नाही, त्यांच्या का पोटात दुखतंय काय माहिती.
बघवत नसतं ग माणसाला. कुणी झालं तर पाहुणा रावळं भावकी गावातली कुठली शेजारी पाजारी त्यांना बघवत नसतं ग. चांगलं चाललंय, मोहरं चालली ती.
ते मला ते व्हायला टेन्शन आलं, कुणी केलं असं माझ्या भावाला असं.
कसं आहे <clears throat> कसं आहे
भावाने कधी कुणाचं वाईट केलं नाही, वाईट चितलं नाही. स्वतःच मन दुखवतो पण कधी कुणाचं मन सुद्धा त्याने दुखवलं नाही. सगळ्यांना मदत केली, जवळ नसलं तरी काय पण करून सगळ्यांची मदत भागवली त्याने.
अगं सगळ्याला रांकेला लावलं त्यांनी, कसले युट्यूब पण कसले चॅनल कोणाला माहिती होतं का जन्मात तरी?
चॅनलचं युट्यूबचं जाऊ दे, पण पैशा पाण्याने सुद्धा सगळ्यांना मदत करतो, त्याच्याच्याने होईन तेवढी सगळी.
मग काय सगळ्याला उचलून धरतोय, जी खड्ड्यात पडलं त्याला बाजूला काढता या.
घरचे असू दे, बाहेरचे असू दे. आणि कोण हे असं करतंय काय ते मला टेन्शन आलंय व्हायलाच आणि कमेंट व्हायल्याच की
जा <clears throat>
जाऊ दे नको कुणा.
ताईने दाजी केलं असं आणि दाजी बसलं होतं पुढं.
कसं आहे कसं आहे माहिती आहे.
दाजी असं स्वप्नात तरी विचार करते का?
हम्म.
स्वप्नात तिथं स्वतःचा जीव पुढं धरत्यानच पोरांचा जीव वाचवत्यानं, असलं दाजी येत.
आम्हाला माहिती की तुझं आम्हाला माहिती की तुझं नवरा किती भारी, जिथे जिथे तिथे उभा राहत्यात.
दाजींचं नाव घेतात, माझं नाव घेतात. त्याचं मला टेन्शन आलत. म्हणलं तुला बोलावता, त्या कमेंट अशा येतात, म्हणजे तुझ्या पण मनात काहीतरी थोडस वाटतच की माणसाच्या मनात.
नाही नाही ग ताई, ए माझ्या मनात असं काही नाही आहे, म्हणून म्हणलं तुला फोन करून सांगावं. आणि अं, म्हणजे कसं आहे, लोकांना सध्याच्या चालूच्या परिस्थितीमुळे सुद्धा वाटू शकतं, म्हणून ते लोकांनी तसं म्हणलं असं, आपण लोकांना पण दोष देऊ शकत नाही.
आपण सध्याची परिस्थिती काय आहे? तू बोलला असं तसं बोलला, मग मी तुम्हाला काय म्हणलं, काय काय सुद्धा घेऊ नका, आमची आम्ही हाय खंबीर. इतर दुसरं काय बोलले मी?
असू दे, कसं आहे, लोक कोणालाच दोष देऊ शकत नाही आणि आपण कोणावर नाव पण घेऊ शकत नाही की तुम्ही असं कोणी केलं.
नाव तरी तसं चुकून नाव तरी कसं कोणाचं घ्यायचं? आपला संशय म्हणून नाव घेऊन तरी जमतं का? आपण डोळ्याने स्वतः बघितलं, माहिती असलं तर नाव घ्यावं ना. तसं कशामुळे एखाद्याचं नाव घेऊन मन दुखवायचं?
अगं स्वतःने नाव घ्यायचं म्हणलं, स्वतः नाव घ्यायचं म्हणलं, ती माणूस करणार माणूस स्वतः टाकीन का आपल्या देखत?
हम्म.
हा.
नाही आपल्या ते का टाकेन का ते असं नाव घ्यायचं म्हणलं ती म्हण त्याला बेह नाही होय बाया आपण टाकतो या.
नाही जाऊ दे आता, उद्या जायचंय देवाला, काय काय ना. आणि मला तर वाटतंय की आता व्हिडिओ टाकलाय आपण युट्यूबला, कोणी ज्याने केला असेल त्याने.
ते नव्हता टाकायचा, तू नव्हता टाकायला पाहिजे ती व्हिडिओ.
हा, काल एक बाई आलती, ती बी म्हणली आम्हाला बी असं गल्लं म्हणली, आम्ही देवाकडे गेलतो, आमच्या जवळच्याने केलं होतं म्हणली. ती म्हणली तुम्ही जा लवकर बघून या म्हणली, आम्हाला पण अनुभव आला म्हणली, आमचा नवरा दोन तीन दिवस येड्या करत होता, झोपला नाही म्हणली,
अजून बी गोळ्या चालू.
मी तेच तात्याला म्हणलं टेन्शन घेऊ नको, आपलं नीटनाटकं देवाचं करून ते काय
रातभर झोपला नाही जात.
हम्म.
करतात ते करा. त्याच्यातले आता मला पण जास्त माहिती नाही असल्यातले, कसलं आपल्या बाप जन्मी असलं नाही कधी माहिती.
आपल्या खानदानीतच नाही कोणाला असलं आलं देवा धर्माचं बघायचं आणि करायचं, तर आपल्याला करायला बी आलं नाही कुणाला आणि कुणी आपल्याला काय केलं बी नाही.
काय गरज आहे, जे ते आपापलं करून खातंय, आपल्याला कोणाचा ताप आहे का?
आता पहिलीच बार आहे ही.
आपण कोणाला ताप देतोय तेव्हा करायला कोणाला?
आपण नाही कोणाला ताप देतो पण आपल्याला ताप देते ती लोक.
हा, असं वाटतंय ना, कोणच नको, कोणच नको, कुठं तरी लांब जावं नाही तर राहायलाच नको असं वाटतं, असलं टेन्शन विचार केलं की.
<clears throat> नाही नको टेन्शन घेऊ. कुठेही छोटी मोठी गोष्ट आहे, काय करणे बिरणे काय वाकडं करते त्याच्या आईला बघ.
नको तसलं मनात येणार पण काय आणू नको, टेन्शन घेऊ नको, रडू नको, कोण नको.
हा
तुला कोण काय म्हणलंय का?
जाऊ दे, तू नको हे काय करू, अं, नको टेन्शन घेऊ, लोकांचं काय नको म्हणावं घेऊ, आपलं माझ्या तर काय नाही ना आई आपा कुणाच्या काय मनात नाही. बरं ताय ठेवू का ग?
हा.